Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव तालुक्यातील खैरी येथे माता पालक व बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न. राळेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा खैरी येथे 5 फेब्रुवारी रोजी माता पालक मेळावा व 6 फेब्रुवारी रोजी बाल आनंद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामपंचायत सदस्या सौ रमाताई वनकर होत्या, तर उद्घाटन सौ रीता निंबुडकर यांनी केले. कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष खुशाल वानखेडे व इतर सर्व सदस्य उपस्थित होते. माता पालक मेळाव्याच्या निमित्ताने महिला पालकांसाठी हळदी कुंकू समारंभ तसेच विविध खेळ आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये संवाद साधण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापक सुरेश कुंभलकर व इतर शिक्षकांनी अभ्यासक्रम, सामान्य ज्ञान परीक्षा आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना माहिती दिली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पालकांचा सहभाग महत्त्वाचा असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. शाळेच्या वतीने सर्व माता पालकांना ब्लाऊज पीस भेट देण्यात आले. यानंतर संगीत खुर्ची, वर्तुळामध्ये चेंडू टाकणे, लिंबू चमचा शर्यत, फुगा ग्लास खेळ, दोरीवर उड्या अशा स्पर्धा पार पडल्या. तसेच गीतगायन व उखाणे स्पर्धाही रंगतदार झाली. या खेळांमध्ये विजयी ठरलेल्या महिला पालकांच्या पालकांना शाळेच्या वतीने सन्मानचिन्ह देण्यात आले. 6 फेब्रुवारी रोजी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांना व्यावसायिक ज्ञान मिळावे या उद्देशाने त्यांनी विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल लावून विक्री केली. विद्यार्थ्यांनी घरी तयार केलेले पदार्थ विक्रीसाठी आणले व ग्राहकांना ते स्वतः विकून व्यवसायाची प्राथमिक ओळख घेतली. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी खूप प्रेरणादायी ठरला. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळेच्या विद्यार्थिनी व शिक्षिका सौ निलिमा दाभाडे यांनीही भेट दिली. विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे सादरीकरण करून आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक सुरेश कुंभलकर यांनी केले, तर सूत्रसंचालन शिक्षक प्रवीण दिडपये यांनी केले. शिक्षक राजकुमार शिंदे यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक प्रवीण दिडपाये, राजेंद्र दुर्बुडे, राजकुमार शिंदे, महेंद्र कौर्ती तसेच स्वयंसेविका योगिता धोटे, ऋतुजा इंगोले तसेच शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. या उत्साही व आनंददायी वातावरणामुळे माता, पालक व विद्यार्थी खूप आनंदी झाले. अशा प्रकारचे उपक्रम नियमित व्हावे अशी मागणी पालकांनी केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी रजत चांदेकर, यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.